शिक्षक बदल्यांसाठी बोगस प्रमाणपत्र ही हेडलाईन तुम्ही अलीकडे नक्की पाहिली असेल. पण नेमकं काय घडलं? खरंच प्रमाणपत्र बनावट होती का, की प्रशासनात काही गोंधळ झाला? कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा शिक्षकांची पडताळणीसाठी गैरहजेरी या चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. पण त्यामागचं चित्र थोडं अधिक गुंतागुंतीचं आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षक बदलत्या प्रक्रियेत बोगस प्रमाणपत्रांचा वाद, सीपीआर तपासणी आणि या घटनेचा प्रशासन, शिक्षण आणि शिक्षकांवर होणारा परिणाम सोप्या भाषेत सगळं जाणून घेऊयात, तथ्यांसह, पार्श्वभूमीसह आणि सुधारणा कोणत्या शक्य आहेत तेही. आता प्रकरणाचं मूळ काय आहे? कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या तीनशे छप्पन्न शिक्षकांनी बदल्यांसाठी विविध प्रमाणपत्र सादर केली. ही प्रमाणपत्र वैद्यकीय, कौटुंबिक, अपंगत्व किंवा विशेष कारणांसाठी आवश्यक असतात. पण काही शिक्षकांनी खोटी प्रमाणपत्र जोडल्याच्या तक्रारीमुळे प्रशासनाने सीपीआर या तपासणी संस्थेकडे पडताळणी सोपवली. आता तपासणी दरम्यान सतरा शिक्षक पडताळणीसाठी उपस्थित राहिले नाहीत. यामुळे या शिक्षकांवर शिस्तभंग आणि निलंबनाची शक्यता व्यक्त केली जात आहे. सीपीआर म्हणजे काय आणि भूमिका काय आहे? वृत्तांनुसार सीपीआर ही जिल्हा परिषदेने नियुक्त केलेली प्रमाणपत्र पडताळणीसाठी संस्था आहे, परंतु तिचा अधिकृत दर्जा आणि प्रक्रिया सार्वजनिकरित्या स्पष्ट केलेली नाही. प्रशासनाने प्रमाणपत्र या संस्थेकडे सत्यापनासाठी दिली आणि त्यानंतर उपस्थित न राहिलेल्या शिक्षकांची नावे नोंदवली. पण प्रश्न असा आहे की उपस्थित न राहणे म्हणजे खोटं प्रमाणपत्र देणं आहे का? तर अजूनही या प्रश्नाचं अधिकृत उत्तर उपलब्ध नाही. शंका आणि अपूर्ण माहिती या प्रकरणात अजूनही काही अस्पष्टता आहे. या सतरा शिक्षकांच्या अनुपस्थितीमागची कारणं काय होती? त्यांना नोटीस योग्य वेळेत मिळाली का? आणि तपासणी प्रक्रियेत त्रुटी झाल्या का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोगस प्रमाणपत्रांचा पुरावा नक्की कुठे आहे? या सर्व बाबींची स्पष्टता येणं बाकी आहे. संभाव्य परिणाम आणि दुष्परिणाम या पडताळणीमुळे प्रकरणाचं बनावट असल्याचं निष्पन्न झालं, पण संबंधित शिक्षकांवर निलंबन, सेवा समाप्ती किंवा कायदेशीर कारवाई होऊ शकते. पण जर तपासणी अपुरी किंवा एकतर्फी असेल तर त्याचा फटका निष्पाप शिक्षकांवर बसू शकतो. या घटनेमुळे शिक्षण विभागावरचा सार्वजनिक विश्वास डळमळीत होतो आणि शिक्षक संघटनांमध्येही अस्वस्थता वाढते. शिक्षक हे समाजाचे आधारस्तंभ आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आरोप झाले तर तो केवळ व्यक्तीचा नव्हे तर व्यवस्थेचा प्रश्न ठरतो. ही घटना केवळ सतरा शिक्षक इतकी मर्यादित नाही, ही आपली शिक्षण व्यवस्था किंवा पारदर्शक आणि उत्तरदायी आहे याचा कस लावणारी आहे. जर पडताळणी योग्यरित्या केली गेली तर दोषींवर कडक कारवाई व्हावी, पण जर प्रक्रिया अपूर्ण असेल तर तीच अन्याय ठरते. शिक्षक बदलत्या प्रक्रियेला आता केवळ कागदी नव्हे तर डिजिटल आणि सत्यापनक्ष चौकट आवश्यक आहे. तुमच्या मते या प्रकरणात प्रशासन योग्य पद्धतीने वागतंय का? सीपीआर सारख्या संस्थांची भूमिका पारदर्शक असावी का? आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा शिक्षण, प्रशासन आणि धोरणात्मक खऱ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर ट्रेंडी गप्पाला नक्की फॉलो करा.